आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महाबोधी महाविहार बोधगया येथील व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महाबोधी महाविहार बोधगया येथील एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्याची मागणी. महाविहारात हिंदू देवतांची स्थापना आणि हिंदुत्वाचा वाढता हस्तक्षेप थांबवून व्यवस्थापन पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी. गेल्या वीस दिवसांपासून देशभरात सुरू असलेल्या उपोषणांना आणि आंदोलनांना पाठिंबा. बौद्धांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा. भारतीय बौद्ध महासभेचे पूज्य भंतेजी धम्मप्रिय, भंतेजी धम्माल, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड गुरुजी, राजेश पवार सर, केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख ॲड एस एस वानखडे, ठाणे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी, कोषाध्यक्ष बापू ढोडरे, उत्तर सोनवणे, समता सैनिक दलाचे डी एम आचार्य, भास्कर आरकडे, हिरामण पगारे, वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुनील निकम, अध्यक्ष शेषराव वाघमारे, उज्ज्वल महाले, रेखाताई उबाळे, ठाणे जिल्ह्यातील तालुका आणि विभागीय शाखांचे पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, समता सैनिक दलाचे सैनिक, उपासक उपासिका.
आणि आज या ठाणे जिल्ह्यामध्ये महाबोधी विहाराची हमारी विरासत हमें बुला रही है याच्या या संदर्भातून या ठाणे जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाश आंबेडकर, आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या आदेशाप्रमाणे आज या इथे मोर्चा काढण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकरांच्या स्थापनेतील बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तसेच वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल आणि भिक्खू संघाच्या वतीनं हा एल्गार मोर्चा ठाणे कलेक्टर कचेरीवरती धडकलेला आहे.
रॅलीची जी आपण जी काय आपण रॅली काढली होती त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल मी ठाणे जिल्ह्याच्या वतीने आपल्याला सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो.